राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे 2 दिवसीय निवासी शिबिर शिर्डी येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये अकोला जिल्ह्यातून माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर यांनी सहभाग नोंदविला. यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, खासदार प्रफुल्लजी पटेल, दिलीप वळसे पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री व नेत्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांनी प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्या तब्येतीची आस्थेने विचारपूस केली. यावेळी प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ राधाताई बिडकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे महानगर अध्यक्ष अनिल मालगे हे उपस्थित होते.